मराठा समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या निलंबित पोलीस निरीक्षक किरण कुमार बकाले यांना अटक करण्यात आली आहे. सोमवारी पंधरा जानेवारी रोजी सकाळी पोलीस मुख्यालयात येऊन पोलिसांच्या समोर ते हजर झाले आहेत आणि त्यानंतर त्यांना अटक करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेत पोलीस निरीक्षक पदावर असताना किरण कुमार बकाले यांनी संभाषणातून मराठा समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं. याबाबत ऑडिओ क्लिप देखील व्हायरल झाली होती. यामुळे मराठा समाजामध्ये प्रचंड उद्रेक झाला होता. यावेळी समाज बांधवांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात आक्रमक पवित्रा देखील घेतला होता. त्यावेळचे तत्कालीन पोलीस अधीक्षक प्रवीण मुंढे यांनी मराठा समाज बांधवांना पुढील कारवाई करण्याबाबत आश्वासन दिलं होतं. त्यानंतर जिल्हापेठ पोलीस ठाण्यात बकालेंविरोधात गुन्हा दाखल देखील करण्यात आला होता. किरण कुमार बकाले यांना अटक करावी अशी मागणी मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली होती. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वेळोवेळी निवेदन देण्यात आलं होतं, तर विधानसभेत देखील बकालेंचा प्रश्न मांडण्यात आला होता. त्यानुसार बकालेंना अटक करण्यासंदर्भात पोलिसांनी सूचना देखील दिल्या होत्या. दरम्यान या कालावधीत किरण कुमार बकाले हे फरार झाले होते. या प्रकरणात आता साधारणतः दीड वर्ष पूर्ण झाले आहे. बकाले यांनी स्थानिक न्यायालयात आणि त्याचप्रमाणे औरंगाबाद खंडपीठात अटकपूर्व जामिनासाठी देखील अर्ज केला होता. मात्र न्यायालयातून त्यांचा अर्ज फेटाळण्यात आला होता. दुसरीकडे पोलिसांनी त्यांची मालमत्ता जप्त करण्यासाठी आणि त्या संदर्भात न्यायालयात अर्ज देखील केला होता. त्यामुळे चारही बाजूंनी आपल्या अडचणी वाढत असल्याचं लक्षात आल्यानंतर अखेर बकाले यांनी सोमवारी पंधरा जानेवारी रोजी सकाळी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात येऊन सरेंडर झाले आणि पंधरा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता जळगाव जिल्हा न्यायालयात हजर केले असता त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जळगावहून अभिजित पाटील, Awaj Marathi, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.